कुंभ राशीं घरावर येणाऱ्या वादळाची सावली. त्या शक्तीला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे. सावधान! कुंभ राशींच्या घरावर येणाऱ्या वादळाची सावली, पण एका गुणशक्तीने त्यांना थांबवले. त्या शक्तीला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे आहे. घरावर येणाऱ्या संकटांची सुरुवात. कुंभ राशींच्या व्यक्तींच्या घरात गेले काही महिने विचित्र घडामोडी घडत आहेत. काही न दिसणारी नकारात्मक ऊर्जा वातावरणात भरलेली आहे. घरातले लोक शांत होते, पण आता अचानक बोलचाल कमी झाली आहे. प्रत्येकाच्या मनात एक अव्यक्त व्यवस्था आहे. जणू काहीतरी अघटित घडणार आहे याची चाहूल लागत आहे. घरात अचानक भांडणं वाढली, छोट्या गोष्टींवरून मोठे वाद झाले. काही लोकांना अचानक आजारपणे जडले. आर्थिक बाबतीत निर्णय घेताना चूक होऊ लागली. काही लोक नोकरी किंवा व्यवसायात मागे पडले. या सगळ्या गोष्टी कुंभ राशींच्या घरावर येणारे एका मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक वादळाचे लक्षण आहे. नंबर 2 आहे ग्रहस्थितीमुळे तयार झालेले वादळ. सध्या कुंभ राशींच्या कुंडलीत राहू के दोष, केतू हे दोष यांचा प्रभाव सक्रिय आहे. खर्च, परदेशी अडचणी, मानसिक गोंधळ वाढतो की तो केतू सहाव्या स्थानी असून घरातले गुप्त शत्रू उघड होत आहे. शनी आठव्या स्थानी असल्यामुळे आधीचे पापकर्म उगाळले जात आहेत. या ग्रहांच्या स्थितीमुळे घरात आधीपासून साठलेली नकारात्मक ऊर्जा वर येते. घरात जे काही दडपलेलं, बोललं नाही गेले, विसरून टाकलेले होते, ते सगळं आता जागे होत आहे. ही घरावरची काळजी, मनातला गोंधळ, शारीरिक थकवा हे सगळं वादळाचं रूप आहे. नंबर 3 आहे वादळ थांबवणारी अदृश्य शक्ती. जेव्हा हे वादळ पूर्णपणे घरात घुसणार होतं, तेव्हा एक शक्ती मध्ये आली आहे. ही शक्ती घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या जपामुळे, पूर्वजांच्या आशीर्वादामुळे किंवा तुमच्या स्वतःच्या पुण्यकर्मामुळे उभी राहिली आहे. स्वप्न किंवा मनात आलेला विचार. तिने हे संकट सध्या झोपवून ठेवलं आहे, पण तिथे अस्तित्व काही काळापुरतं आहे. तुमच्याकडून काहीतरी मागते, एक वचन किंवा एक स्वीकार. ती शक्ती सांगते की मी वाचवले, पण आता तू काहीतरी पूर्ण कर. नंबर 4 आहे त्या शक्तीला काय हवं आहे. ती शक्ती खूपच गोड आहे. ती सरळ काहीच सांगत नाही, पण तिच्या मागण्याची कोण काही गोष्टींमधून. त्यातील एक नंबर आहे तुम्ही दिलेलं वचन पूर्ण करा. काही वर्षापूर्वी तुम्ही देवाकडे, आई वडिलांसमोर किंवा स्वतःशीच काही ठरवलं होतं, पण ते पूर्ण झालं नाही. ती शक्ती तुला झाली नाही. ती शक्ती त्याची आठवण करून देते. नंबर 2 आहे घरात शांतता नांदू यासाठी प्रयत्न करते. कोणीतरी तुमच्यावर नाराज आहे, त्यासाठी संवाद चला, माफी मागा किंवा मनातून माफ करा. नंबर 3 आहे पूर्वजांचा स्मरण करा. काही जणांनी अजूनही घराच्या अवतीभोवती त्यांना शांती हवी आहे, त्यासाठी एखादी प्रार्थना त्यांना मुक्ती दिली. तुमचं मन आणि घर स्वच्छ ठेवा. घरात एक कोपरा आहे जिथे अंधार, धूळ, जुन्या वस्तू ठेवल्या आहेत. ती जागा अन्न घरात मग तीच केंद्र बनली आहे. ती शक्ती सांगते की तो कोपरा स्वच्छ करा. घरासाठी 5 प्रभावी उपाय आहेत. शुक्रवारी साधी प्रत्येक शुक्रवारी तुळशीच्या पुढे तुपाचा दिवा लावा. हात जोडून संकल्प करा, घरावरचा संकट परत जाऊ दे आणि मी जे वचन दिलं आहे ते मी पूर्ण करीन. पूजा ठेवा आणि झाडाला नमस्कार करून कृपा असो असं म्हणा. घरातला गोड कोपरा स्वच्छ करा. जिथे दिवा लागत नाही, अंधार असतो, धूळ आहे, तिथे खूप रास सगळे नकारात्मक ऊर्जा असते. तिथे गंधपुष्प कापुराचा धूर करून गंगा शांतसाठी माफी मागा. घरात ज्या व्यक्तीशी फार काळ वाद आहे तिच्याशी एक वेळ बोलून घ्या, माफी मागा किंवा तिला समजून घ्या. ती शक्ती त्याच व्यक्तीतून तुम्हाला शिकवतील. वचन पूर्ण करा. तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी देवाला नवस केलं असेल तर ती गोष्ट आता पूर्ण करा. जसं की मी विठोबाच्या मंदिरात फुल वाहीन, मी एखाद्या गरीबाला जेवण देईन, तर ते आजचं आजच करा. आता कुंभ राशींसाठी काही गुप्त मंत्र आहे. तर रोज सकाळी किंवा संध्याकाळी खालील मंत्र 11 वेळा म्हणा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम पूर्वारुक्मिणी बंधनान मृत्युमोक्षी मामृतात. हा मंत्र संकटांचे बंधन तोडतो आणि मृत्यूसारख्या संकटातूनही मुक्ती देतो आणि मृत्यूसारख्या संकटातूनही मुक्ती देतो. हा घराच्या दरवाजाजवळ उभा राहून म्हणा. पाणी तांब्यात ठेवून मंत्र म्हणा आणि नंतर ते पाणी घरात शिंपडा किंवा झाडाला घाला. नंबर 7 आहे, पुढचं संकट पुन्हा येईल. हो, ही शक्ती काही काळासाठी संकट झोपू शकते, पण जर तुम्ही काही केलं नाही तर पुढच्या वेळेस ती शक्ती थांबणार नाही. कुंभ राशीला सध्या कर्म फेडण्याची वेळ आली आहे. आता तुम्हाला स्वतःच्याच कृत्यात उत्तरदायित्व द्यावं लागेल. आध्यात्मिक पातळीवर जागृत व्हावं लागेल. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं घर हे फक्त भिंतीच नाही तर भावना, विचार आणि कर्म यांचं रूप आहे. जसं तुम्ही विचार कराल तसं घरावर परिणाम होईल. जेव्हा तुमचं मन स्वच्छ होईल तेव्हा घरात दिवा आपोआप लागेल. त्या शक्तीला फक्त कृती हवी आहे. विचारांपेक्षा कृती करा. म्हणूनच आजपासून काहीतरी बदल करा. एक पाऊल तरी टाका, कारण वादळ अजून थांबले नाही. पण पुढच्या वेळेस तो निर्णय तुमचाच असेल. पण पुढच्या वेळेस तो निर्णय तुमचाच असेल. असं वाचायचं की उद्ध्वस्त करायचं? आता शेवटचा शब्द. कुंभ राशींच्या घरावर संकट आलं होतं, पण एक अदृश्य शक्तीने ते थांबवलं आहे. ही शक्ती अजून थांबून आहे, कारण की तुमच्याकडून एक गोष्ट पूर्ण करून घ्यायची आहे आणि ती म्हणजे वचन, माफी, स्वच्छता आणि श्रद्धा. जर तुम्ही कृती केली तर घरावरून संकट कायमचे निघून जाईल, पण जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर पुढच्या वेळी ती शक्ती येणार नाही. एकच मंत्र लक्षात ठेवा, शुद्ध मन, शांत घर आणि स्पष्ट कृती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.